संकल्प दिनानिमित्त सुरू करण्यात येणाऱ्या प्रातस्मरणीय महिला. पहिली महिला अहल्या. गौतम ऋषींच्या पत्नीचे नाव अहल्या. गौतम ऋषी इंद्राला कार्यात मदत करीत असत. रूप दोघांचेही सारखेच सुंदर होते. इंद्राच्या मनात अहिल्याच्या रूप सौंदर्याविषयी आसक्ती होती, पण गौतम ऋषींच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन अहिल्याच्या वडिलांनी तिचा विवाह गौतम ऋषींबरोबर करून दिला. त्यामुळे अपमानित झालेला इंद्र सूड घेण्यासाठी संधीच्या प्रतीक्षेत होता. एकदा गौतम ऋषी इंद्राचं काम करीत होते. ती संधी साधून ऋषींचा वेश परिधान करून इंद्राने गौतमाच्या आश्रमात प्रवेश केला आणि आपली इच्छा अहिल्यासमोर व्यक्त केली. वेश बदललेला असल्याने अहिल्याने इंद्राला ओळखले नाही, पण नंतर ओळखूनही इंद्राच्या मोहजालात अडकून भ्रष्ट झाली. काही वेळाने जेव्हा गौतम ऋषी आश्रमात परतले तेव्हा त्यांना समजले. संतापून त्यांनी अहिल्याला शाप दिला, तू शिळा होशील. शापदग्ध अहिल्याला आपल्या वागण्याचा पश्चाताप झाला. तिने अत्यंत कळवळ्याने पतीकडे क्षमा याचना केली. तिच्या विनवणीने गौतमांनी तिला शाप दिला की प्रभू रामचंद्रांच्या दर्शनाने आणि पवित्र स्पर्शाने तू शापमुक्त होशील. येथे शिळा होशील या शब्दाचा लक्ष्यार्थ अभिप्रेत आहे. शिळा हो म्हणजे शिळेप्रमाणे स्थिर, निश्चल राहून कठोर तपश्चर्या कर. त्याप्रमाणे वनात राहून गौतमांनी आणि आश्रमात राहून तिने व्रतस्थ जीवन व्यतीत केले. त्यामुळे शरीर आणि मन पवित्र झाले. योग्य वेळी प्रभू रामचंद्रांचे अहिल्याच्या आश्रमात आगमन झाले आणि तपःपूत कुशकाय अहिल्याला त्यांचे दर्शन झाले. प्रभू रामचंद्रांनी तिला पापमुक्त करून समाजात मान्यता मिळवून दिली. पश्चाताप आणि तपश्चर्येमुळे मनुष्य पापमुक्त होतो. हिंदू धर्मातील याच उदारतेमुळे आणि सहिष्णुतेमुळे समाज सामर्थ्यशील राहिला आहे. पण कालांतराने धर्माचे श्रेष्ठत्व कमी झाले आणि रूढी परंपराही बदलत गेल्या. लोकांनी आपले दोष सुधारण्याची संधी मिळेनाशी झाली. त्यांचे दुष्परिणाम मुघलांच्या आक्रमण काळात आपल्याला भोगावे लागले. एकदा धर्मभ्रष्ट किंवा शीलभ्रष्ट झालेली व्यक्ती समाजातून बहिष्कृत होऊ लागली. आमचा दोष मुघलांच्या दृष्टीने वरदान ठरला. त्यांनी आमच्या महिलांवर अत्याचार करण्याचा जणू विडाच उचलला. हिंदू समाजातून बहिष्कृत झालेल्या असहाय्य स्त्रियांना आक्रमक समाजात विलीन होण्याखेरीज अन्य कोणताच मार्ग उरला नाही. अशा रीतीने आम्ही परधर्मीयांचे संख्याबल वाढवण्यात सहाय्यक ठरलो. आमची चुकीची दृष्टी याच विचाराने करेनाशी झाली. भगवान श्रीकृष्णाने नरकासुराच्या बंदिवासातून मुक्त करून आपल्याकडे आणलेल्या 16,000 स्त्रियांच्या पुनर्वसनामागील नीती आम्ही समजू शकलो नाही.
अहिल्याच्या बाबतीत घडलेल्या घटनेवरून प्रभू रामचंद्रांची दृष्टी आत्मसात करण्याची किती आवश्यकता आहे हे लक्षात आले. यावरून कोणाच्या मनात असाही विचार येईल की अहिल्याच्या बाबतीत इतके उदार असलेले प्रभू रामचंद्र आपल्या पत्नीच्या बाबतीत इतके कठोर अनुदार कसे वागले? त्याचे उत्तर असे की प्रभू रामचंद्रांनी राजाच्या व्यक्तिगत आयुष्याचा प्रभाव प्रजेवर पडू दिला नाही. सीतेची शुद्धता आणि पवित्रता याविषयी असूनसुद्धा, विश्वास असूनसुद्धा प्रजानुरंजनासाठी रामचंद्रांनी सीतेचा त्याग केला. न्यायनिष्ठ व निर्मोही जीवनाचा आदर्श साऱ्या जगापुढे ठेवला.